नमस्कार, प्रहार बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जाणून घेऊयात दिवसभरातील घडामोडी. वरळी हिट अँड रन प्रकरणात आरोपी मिहिर शहाला वरळी पोलिसांनी आज शिवडी कोर्टात हजर केलं होतं. यावेळी न्यायालयाने मिहिर शहाला 30 जुलैपर्यंत 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. मिहिर शहाच्या BMW गाडीच्या धडकेत कावेरी नाकवा यांचा मृत्यू झाला होता. गेल्या काही दिवसात IAS अधिकारी पूजा खेडकर प्रचंड चर्चेत आले आहेत. त्यांच्या प्रकरणात पुणे पोलीस येत्या काही दिवसात राज्य सरकारला अहवाल सादर करणार आहेत. पूजा खेडकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात अँटी चेंबर मिळवण्यासाठी केलेला खटाटोप, त्यावरून वडिलांनी टाकलेला दबाव, आई मनोरमा यांचे पिस्तुलाने धमकावणे, ग्रामीण पोलिसांनी दाखल केलेला गुन्हा, तसेच पूजा यांचे दिव्यांग प्रमाणपत्र आणि इतर बाबींचा प्राथमिक अहवाल ते सादर करणार आहेत. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांसाठी आज सायंकाळी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून नमो एक्सप्रेस सोडण्यात येणार आहे. कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी नियोजन केलेल्या या नमो एक्सप्रेसला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हिरवा झेंडा दाखवणार आहेत. या एक्सप्रेसच्या माध्यमातून भाविकांना मुंबई ते पंढरपूर तसेच पंढरपूर ते मुंबई असा मोफत प्रवास करता येणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे मूळ नाव आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवार गटाला बहाल केल्याने शरद पवार गटाने या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. या प्रकरणी पार पडलेल्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाला 2 आठवड्यांच्या आत उत्तर देण्याचे निर्देश जारी केले. तसेच अजित पवारांच्या उत्तरावर जर शरद पवार गटाला काही प्रतिवाद करायचा असेल तर तो 1 आठवड्याच्या आत करावा असा आदेश देण्यात आलाय. या प्रकरणी पुढील सुनावणी 6 ऑगस्ट रोजी पार पडणार आहे. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना मोठा दिलासा मिळालाय. राज्यात राबवलेल्या महत्त्वाकांक्षी 33 कोटी वृक्ष लागवड योजनेत कोणतीही अनियमितता किंवा गैरव्यवहार न झाल्याचे समोर आले. त्यामुळे या प्रकरणात सुधीर मुनगंटीवार यांना क्लीन चिट देण्यात आली. याचसोबत देश-विदेशातील आणि आपल्या परिसरातील सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह प्रहारच्या ट्विटर, यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक अकाउंटला फॉलो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.